शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार मंगळवार. तर आजच्या धुळ्याचा बैल बाजार दाखवायला आलेलो मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर काही कमेंट असतील तर त्या पण सांगा. हा बाजार माडवी जातीच्या बैलांसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. माडवी जातीचे आणि गावरान जातीचे बैल या बाजाराला येतात आणि थोडेफार प्रमाणात खिल्लार बाजार खिल्लार बैल असतात मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा ना, नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेत आज? तीन आहेत का? हे गावरान आहे का? हे सिंगलचं काय याची किंमत?
यांचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस. दाताला कसं आहे?
पोरा करतात आहे.
करदात आहे का? आणि ही जोड आपली
जोड कुठं काय आहे अजून?
असं आहे का? सुटक सुटक आहेत. काय किंमत याची?
यांची एकतीस हजार.
आणि ती
तो एकवीस हजार.
तो एकवीस आणि हा एकतीस. आणि दाताला कशी आहे ते? कामाची काय गॅरंटी यांची? फुल गॅरंटी का? हाकलून पैसे. तर शेतकरी बांधवांना हाकलून पैसे व्यवहार होणार आहे. माल चांगला आहे, पाहू शकता तुम्ही. तर फोन नंबर सांगा बरं का तुमचा.
आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एकशे शहात्तर.
बरं, घरी पण असतात आपल्याकडे.
हो हो, घरी पण.
जर कोणी फोन केला तर घरी उपलब्ध करून देणार.
हो, बरोबर.
तर शेतकरी बांधवांनो जर घ्यायचे असेल तर त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो. इकडं एक टॉपची टॉपचा बैल आहे, मस्त दिसतोय तो तिकडचा. आणि ही एक जोड आहे. दादा कुठले आपण?
सकाण्याचे.
बरं, काय किंमत जोडची?
यांचे पंच्याऐंशी सांगायचे.
शेतकरी का आपण?
हा, व्यापारी.
व्यापारी का? बरं, एकच आणली मग विकायला?
हा, एकच जोड आणली.
एकच जोड आणली का? काय किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. बरं, कामाची काय गॅरंटी यांची?
कामाची गाडा वखर.
गाडा वखर. दाताला कशी?
दाताला हा साधा ते आकार
बरं, इकडचा कर्जा देतो सहा दाते. बरं, चालू आलेले आहेत म्हणजे अजून काही गिऱ्हाईक लागलेलं नसेल. तर शेतकरी बांधवांनो जोड पाहू शकता. पंच्याऐंशी हजार किंमत सांगताय, काही कमी जास्त होऊन जाईल का व्यवहारात?
होऊन जाईल व्यवहारात.
बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
शहात्तर सहासष्ट बावन्न अठ्ठ्याऐंशी.
बरं, तर पूर्ण जोड दाखवतो, पूर्ण जोड बघून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. हा सिंगल हा जो सांगत होता मी, मस्त दिसतोय तो. काय किंमत हो?
ते नाही पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार का? बरं, कुठले आपण?
दोन हजार.
दोंडाच्या व्यापारी ना?
हो.
एकच आहे मग हा सिंगल, जोड नाही का?
त्यांना
बरं, काय मागितला का सकाळपासून कोणी?
मग मागता दादा पंचेचाळीस हजार मागला.
कितीपर्यंत? असं आहे का? तुम्ही किती सांगितले फायनल?
आम्ही फायनल पन्नास हजार.
बरं, दाताला पोरा आहे का?
पोर आहे दादा.
कामाची गॅरंटी संपूर्ण.
सर्वी.
बरं, फोन नंबर सांगा बरं तुमचा.
सत्याऐंशी सदुसष्ट सहाशे पंचावन्न आठशे तेरा.
बरं, तर नंबर दिलेला आहे. मस्त जोड आहे, जोड म्हणून जर लावायचं असेल संपर्क करू शकता. दात दाखवत आहे
हो हो हो, धरणार आहे.
नेमन बरं का, दात बोट दाबला जाईल नाही तर.
ठीक आहे, चेतन म्हणून मोबाईल.
चला, काय किंमत भाऊ जोडची?
काय किंमत आहे आपला भाऊ?
नाही, जुना माले विचार.
भाऊ काय किंमत भाऊ हिची?
हिची किंमत सांगायला साठ हजार, द्यायला पंचावन्न.
साठ हजार, द्यायला पंचावन्न. दाताला करदात आहे का?
दाताला कट जाते आता.
कामाची गॅरंटी?
कामाची वक्कर नागर बदरंग नागर गाडी वक्कर कंप्लीट आहे.
गाडी गाडी वखर कंप्लीट आहे भाऊ. हां बरं. आणि इकडची
हिचे सांगायचे ऐंशी, द्यायला पंच्याहत्तर.
सांगायला ऐंशी, द्यायला पंच्याहत्तर हजार. दाताला कशी?
दाताला हे पण आत्ताच पूर्ण होत.
दाताला आताच पूर्ण होत आहे. कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी.
कामाची यांची पण पूर्ण गॅरंटी राहील.
बरं, असं आहे का?
जे असेल ते देऊन द्यायचे, आकलून पैसे पाठवायचे.
आकलून पैसे असा व्यवहार होणार आहे. कुठली खरेदी आपली?
आपली अक्कल कुयाच्या मॅडम.
अक्कलकोव्याची मेळाची खरेदी आहे. तर पाहू शकता मित्रांनो, माडवी जोड आणलेले आहेत दोन भाऊंनी. जर खरेदी करायची असेल.
ही एक ठेलारी.
ही खिल्लार पण तुमचीच आहे का?
हो.
काय किंमत तिची सांगायला?
तिचे सांगायला एक्क्याऐंशी, द्यायला पासष्ट हजार.
एक्क्याऐंशी हजार. बरं, द्यायला पासष्टमध्ये देऊन टाकायची. दाताला पूर्ण आहे का ही बी?
हा, सहा सहा.
सहा सहा दाती. कामाची गॅरंटी फुल आहे का यांची?
यांची पण फुल गॅरंटी.
बरं, तर पाहू शकता मित्रांनो, खिल्लारमध्ये पण आणली त्यांच्याकडे एक आणि हे दोन माडवी आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना संपर्क साधू शकता. फोन नंबर सांगा दादा तुमचा.
कृष्णा पाटील, त्र्याण्णव सत्तर झिरो तीन बावन्न झिरो सात.
हां बरं, तर नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क साधू शकता ही जोडसाठी आणि त्या जोडीसाठी मित्रांनो. का हो, जत्राना माल लाईनात का?
ते काही बी दाम सांग.
हा, जत्रा
बरं, काय काय दाम बीम काय लागणार काकांच्या मागणार का?
पैसठ पैसठ हजार.
पासष्ट हजारनी कोणती बिल या?
हा, गॅरंटी.
कामनी सर्व गॅरंटी. बरं, दाताला पुरे झालेले आहेत आता.
दाताला पुढे झाल्या.
बरं, तर पाहू शकता मित्रांनो, माडवी जोडे आणि मेल्याचा माल आणलेला आहे दादांनी. तर जोडा चांगल्या आहेत, ही पण जोड चांगली आहे, ही पण चांगली आहे, ही पाहू शकता तुम्ही आणि ही पण पाहू शकता. यात्रेचा माल आहे, नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता. तुमचा फोन नंबर सांगा बरं.
चौऱ्याण्णव झिरो पाच बावन्न एक्केचाळीस एकोणतीस.
चौऱ्याण्णव झिरो पाच बावन्न एक्केचाळीस एकोणतीस. तर शेतकरी बांधवांनो नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता तुम्ही. जोड चांगले आहेत. हिचा सौदा चालू आहे का रे भाऊ? हिचा चालू आहे का सौदा? काय किंमत सांगायला हिची?
मी सांगायला पंच्याहत्तर आहे दादा.
पंच्याहत्तर सांगायला, द्यायला त्याच्यामध्ये कमी जास्त एकाहत्तर हजार होऊन जाणार आहे. कोण मागतंय?
एक आपला व्यापारी मागताय
चालू आहे का सौदा?
हा, सौदा चालू.
बरं,
हे दादा मागताय पंचेचाळीस.
हे दहा हजार मागताय का?
दादा पंचेचाळीस ला मागताय, आपण त्यांना अठ्ठेचाळीस सांगितले, पण पहिले भाऊने सत्तेचाळीस ला दिले.
पंचेचाळीस. हां, असं आहे का? चला, झाला म्हणजे व्यवहार.
फुकट चाळीस हजारला या भाऊला दिले.
बघा, तर शेतकरी बांधवांनो झालेला आहे व्यवहार दादांचा. नंबर सांगा दादा तुमचा.
या भाऊचाच घ्या हो.
हां, तुमचा सांगा रे भाऊ.
लिहा चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव
सत्तेचाळीस को दे द्या
नाही, ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस पंच्याऐंशी पन्नास.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी. बरं, तर संपर्क साधू शकता. घरी पण बैल आहेत मित्रांनो त्यांच्या डो त्यांच्याकडे, तर गोंदूरचे आहेत ते, तर त्यांना नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता. पहा, जोड म्हणजे जोड आहे. राम राम. किती आणले दादा आज?
आज पाच बैल आणले.
पाच बैल आणले, हे दोन आणि हे तीन.
हे दोन
मस्त बैल छान आणतात तुम्ही, तुमच्याकडे बैलांची क्वालिटी एक नंबर राहते. बरं, काय कशा कशा भावाने आहेत आता हे?
त्यांची एकाहत्तर सांगायला आहे, काही बी एकसष्ट बासष्ट हजार रुपये देऊन टाकू.
एकाहत्तर सांगायला. बरं, आणि हा सिंगल पस्तीस.
याची पस्तीस हजार आहे, तीस हजाराला देऊन टाकू.
बरं, आणि ही जोड?
त्यांची आली एकाहत्तर सांगायला आहे, पासष्ट हजाराला देऊन.
हां, पासष्टला देऊन टाकणार. दाताला पूर्ण करतात आहेत काय?
दाताला कडदाती, सगळी गॅरंटी, मार्का बसा उसपटा सगळी गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. बरं, जर ओळखीचं गिऱ्हाईक आहे एक रुपयावर पण तुम्ही व्यवहार करता.
हो, हजार पाचशे काही देणार व्यवहार करा.
बरं, खरेदी कुठली आपली?
खरेदी अक्कल को मेल्याची खरेदी.
अक्कलकुवा असं आहे का?
घरी आपल्याकडे वीस बैल आहे अजून.
वीस आहे म्हणजे.
ते बैल नाही आणले ते अजून कालच आणले.
हां बरोबर. म्हणजे कोणी बी शेतकऱ्याने फोन केला तर आडे दिवस तुमच्याकडे बैल आहेत, घरी यायचं.
हो, आठ दिवस पण आपल्या घरी दोंडाईच्याला व्यवहार करतो.
बरं, दोंडायचं ते व्यापारी आहेत शेतकरी बांधवांनो.
हाकलून तिथं अवताला झुपून वगैरे सगळं
बरं, तिथं जुपून वगैरे दाखवतात तुम्ही संपूर्ण.
गॅरंटी देतो आम्ही.
तर शेतकरी बांधवांनो छान आहे, एक नंबर टॉपचा माल असतो त्यांच्याकडे. तर तुमचं नाव नंबर सांगा दादा.
नाव चेतन पाटील दोंडाईच्या, त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणपन्नास सत्याहत्तर अठ्ठावीस.
बरं, तर नंबर दिलेला आहे शेतकरी बांधवांनो. दोंडाईच्या शिंदखेड्याचे जवळचे जर शेतकरी असतील किंवा धुळे जिल्ह्यातली, तर तुम्ही यांना संपर्क साधून त्यांच्याकडे बैलजोड्या खरेदी करू शकतात. त्या मस्त जोड्या असतात आणि गॅरंटीच्या आणि कामाच्या जोड्या असतात मित्रांनो त्यांच्याकडे. खात्रीशीर व्यवहार जर करायचा असेल तर त्यांना नक्की तुम्ही संपर्क साधू शकता. धुळे बाजारमध्ये ते विकायला येतात आणि दोंडाईच्या बाजारमध्ये पण ते विकतात आणि घरी पण विकतात. तर नक्की त्यांना संपर्क साधून खरेदी करू शकतात. आता बारीक बाजार भरतोय तरी साधारण तसा काही माल आलेला नाही आजच्या बाजारामध्ये, तर पाहू शकतो आपण. आता सुरुवात होते. तर आपला व्हिडिओ झालेला आहे, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट असेल कमेंट सांगा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय जवान जय किसान, धन्यवाद.